ग्रुप ग्रामपंचायत मोज आणि जिल्हा परिषद शाळा मोज यांच्या वतीनं भारतीय संविधान दिन अतिशय उत्साहात मोज येथे साजरा करण्यात आला. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत मोजचे सरपंच सौ मनाली महेंद्र बुंदे, ग्रामसेवक रमेश गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य गायत्री येडगे, प्रताप दळवी सर आणि शिक्षकवृंद जिल्हा परिषद मोज, जयराम डोहाळे माजी केंद्रप्रमुख, सुधीर विशे माजी विद्यार्थी संघ अध्यक्ष जिल्हा परिषद शाळा मोज, महेंद्र बुंदे सामाजिक कार्यकर्ते, याचसोबत प्रगती गायकर, उन्नती देसले, योगिता लहांगे, मनाली विशे, सुरक्षा विशे, प्रणिता येडगे, अंजना गायकर याचसोबत अनेक ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानानं नेमकं आपल्याला काय दिलं याच्यावर एक छोटी नाटिका देखील सादर केलेली आहे.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अगं प्रिया, आज कोणाचा वाढदिवस आहे? कोणाला एवढ्या शुभेच्छा देतेस? तुम्हाला माहित नाही कोणाचा वाढदिवस आहे? कोणाचा? कोणाचा? आज संविधानाचा वाढदिवस आहे. संविधानाचा? संविधानाचा. आपल्या भारताला कधी स्वातंत्र्य मिळाले? कधी मिळाले? कधी मिळाले?
थांबा थांबा, मी सांगतो. आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले.
15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. आपल्या संविधानाने आपल्याला काय काय दिले?
आपल्या संविधानाने आपल्याला काय दिले? काय दिले?
काय दिले? काय दिले? तुम्हाला माहित नाही का आपल्या संविधानाने आपल्याला काय दिले? काय दिले? काय दिले? न्याय दिला. न्याय दिला, न्याय दिला.
संविधानाने आपल्याला समता दिली.
संविधानाने आपल्याला समता दिली, समता दिली.
संविधानाने आपल्याला बंधुता दिली.
संविधानाने आपल्याला बंधुता दिली, बंधुता दिली.
संविधानाने आपल्याला बोलण्याची संधी दिली.
संविधानाने आपल्याला बोलण्याची संधी दिली, संधी दिली.
संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य दिले.
संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य दिले, स्वातंत्र्य दिले. आम्ही भारताचे लोक, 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 आम्ही भारताचे लोक.
आपल्या भारताचे संविधान लिहिण्यासाठी किती वर्ष लागले?
किती वर्ष लागले? किती वर्ष लागले?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले.
संविधान दिन कशासाठी साजरा केला जातो?
कशासाठी साजरा केला जातो? कशासाठी साजरा केला जातो?
26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित केले गेले.
26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित केले गेले. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.